हे पण मासे आहेत, हे बघा बारीक पेड सार बरा होता ना. इकडे कुर्ले पण असत. बघा, इकडे पण सगळे ही पातन, ही पेड, बांगडे. सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण चाललो मालवणात आणि आज आपण प्रत्येक वेळी मालवणचा लिलाव बघतो. तर लिलाव झाल्याच्या नंतर पण मालवणात मासे भेटतात, साधारण दुपारपर्यंत, संध्याकाळी गेला तरी भेटतात, ते म्हणजे मच्छी मार्केटात. तर मालवणच्या मच्छी मार्केटात कुठचे कुठचे मच्छी असतात ते बघूया. चला तर जाऊया मालवणात आणि बघूया आज मालवणचं मच्छी मार्केट फिरूया. लिलावात काय जायचं नाही, लिलाव आता संपला असताना. चला जाऊया. आज आपण इलो मालवणच्या मच्छी मार्केटात आहे. हे मालवणचं मच्छी मार्केट आहे. समोर आता सिंधुदुर्ग किल्लो. हे बघा, इकडे कधी पण इला तरी तुमका मासे गावतात. इथे बांगडे आहेत, कोकरी आहे, शेतका आहेत, कुर्ले असत आणि पण खूप मोठा. इकडे सगळी सुकी मच्छी असता. हे बघा. काकी, हे बांगडे कसे? 200 रुपये वाटो. 1 2 3 4 5 6, म्हणजे 7 येतात 200 रुपयात. आणि हे सोडे असत, सोडे कसे? 500 रुपये ना, पाव किलो होत ना ते, पाव किलो 500. यांच्याकडे सुकी मच्छी आहे. हे बघा. तर तुमका कधी पण हवी असत सुकी मच्छी तर इकडे येऊन घेऊ शकता. दिवसभर असतस ना तू इकडे, दिवसभर असतात ती लोक. तर आता जाऊन आतमध्ये जाऊन बघूया. इकडे कुर्ले पण असत. झाबळी काका कशी झाबळी? हा, 400 रुपये झाबळी आहे बा. एका धाब्यात नाही म्हटलंस तरी 10 एक 10 एक होत ना, एक डझन होत ना, एक डझन 400 रुपये. इकडे पण सुकी मच्छी जवलो आहे बघा. हे लोक, हे पण दादा कायम असतात हय, वर्षाचे 12 महिने कधी पण यावा, त्यांचा दुकान इथे असता. तर सुकी मच्छी जर तुमका घेवची असत मालवणात येऊन तर इकडे या. समोरच सिंधुदुर्ग किल्लो आणि त्याच्या समोरच इकडे बसतात ते कुर्लेत. तुम्ही खयले? हा, देवली. आणि हे काका तारकर्लीचे. चला तर आता आपण आतमध्ये एंट्री करूया. हे असं आमच्या मालवणचा मच्छी मार्केट. आता अर्धे लोक बाहेर बसले तिकडे, पण कधी पण इलात तुम्ही दिवसभरात तर इकडे मच्छी भेटतात. हे बघा, इथे कुर्ले असत. हे हा ना बांदोशी, हे शेतूक, हे चांदको, हे गोपुरो, हे वटियारो, ज्यांच्याकडे कायम इथे बसतात. दिवसभरात कधी येऊन मच्छी घेऊ शकता. हे बघा, हे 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 मोठी आहे ना, मोठी आहे कुर्ले. हे बघा, आमच्याकडे बघतास ते वेगळे आणि हे मोठी आहे. हे खातत, मी हडी येतलो. हे खातत.
काही लोक खातात हे आणि आम्ही नाही खाणं, कधी खाल्लं नाही. <laughs> तर यांच्याकडे कधी पण दिवसभरात दिला तर आपल्या मच्छी मार्केटात मासे गावतात. अजून बाकीची लोक येऊची आहेत ना बसाक, खाली येळेर असतोय ना. होय होय. इकडे काकीन काय घेतलं ना? काकी काय वाटतं लावलं? अजून काय लावलंच नाही हो. काय तू आताच इला वाटता. बांगडे घेतलं हो. बांगडो कसं होतो आज? हा अरे बघ काकीचे मासे इले. कुर्ले बिरले बरेच घेतलं गे. हा माझ्याकडचे घेणंच ना. हे बघ काकीन कुर्ले झाबळे घेतले नाही बघ. हे बघा कशी ही झाबळी एक दिलं कुर्ल्याची. तुझी किंमत सांग, तुझी किंमत. 400 रुपये झाबळी. इकडे असत कोलंबी. हे बघा काकी कसं वाटतं लावलं तो?
100.
200 लावची आहेत वाटे, लावची आहेत काकी अजून. लाव लाव. इकडे लावल्या ना त्या काकीन वाटे. पापलेट असत 1000 रुपये. 1 2 3 4 5 6 7 पीस ना, 1000 रुपयाचे 7 पीस. कोलंबी 200 रुपये वाटतो. आणि बांगडो ही मोत का काय? नाही नाही हे ना 1.5 वस. हां 1.5 वस. अरे ते इकडे बघूया काय आहेत. हे तिसरे का? हे तिसरे ना, तिसरे 200 रुपये शेर. मग इकडे पण मोठी कोलंबी असत 400 रुपये ना. आणि ह्या काय तारले, तारले 100 रुपये वाटतो. ही पातन, पातन पण 100 रुपये, 100 रुपये. टेस्टी मासो. चिंगळाचो वाटो 200 रुपये.
होय होय.
बाकी बांगड्याचो वाटो?
बांगड्या बाबा 200.
बांगडे 200 रुपये. पापलेट
तुमका काय वया होता घेतली होय.
इकडे पापलेट पण 1 2
पापलेट आहे 500चे 4 5 रुपये.
500ची 5 ना, म्हणजे 100 रुपयाने एक पापलेट. असे लावल्यानच नाहीत. <laughs> काके नुकतीच आता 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 येतली सगळी लोक खाली लिलावात असत. पण तुम्ही मच्छी मार्केटात इलात कोण तर कधी पण मासे गावतात, दुपारी रात्री कधी पण यावा. 8 वाजेपर्यंत असतात ना काकी लिलावात तुम्ही? 8 वाजेपर्यंत तरी असतात ही लोक. तुम्ही कधी इलास तर मासे घेऊ शकतास, कारण लिलाव फक्त एक 9 9:30 वाजेपर्यंत चालता. तर आता पुढे जाऊन बघूया. इकडे बाहेर पण मासेवाले लोक बसतात. बघा इथे पण मासे असत.
सुरमई काकी कशी ती सुरमई?
1400 1200 देत.
1400 रुपये ना?
2 किलो.
1200 देतली. 2 किलोची हा. आणि पापलेट
हजाराक 8 10 देत.
हजाराक 8. बांगडे असत. हे बघा, आंबे पण एकू किले आहेत.
बांगडे 200 चे 10.
काय बांगडे? इकडे बघूया अजून काय काय हा. हे पण असत, तारले असत, कुर्ले, बांगडे. इथे पण कुर्ले असत. हे बघा. काकी कुर्ल्याचं वाटो कसं लावलं?
200 150.
200 रुपये.
150 हे बांगडे
150 वाटो. ते बांगडे रापणीचे. हे पण कुर्ल्याचंच वाटत.
200.
200 रुपये वाटो.
जिवंत होते बघ.
जिवंत. बघा, इकडे पण सगळे ही पातन, हे पेड, इकडे बांगडे बिंगडे असत. हे बघा, हे हे बळे, बळे ना, हे बळे म्हणजे रिबीन फिश. बघा, हे मांडोळे असत. हे मांडोळे ना काकी? मांडोळे, मांडोळे कसो शेर तो काकी? शेर कसो ह्यो?
50.
50 रुपये शेर मांडोळे. हे सौंदाळे. हे पण मासे आहेत. हे बघा, बारीक पेड. सार बरा होता ना त्याचा. कसो तो वाटो? हा, 100 रुपये वाटो. नको नको बांगडे. <laughs> हे बघ, हे आपली लेप. हे कापी आहेत, पेडी आहेत, बांगडे आहेत, कुर्ले आहेत. या साईडला पण मासेवाले बसतात आणि या साईडला सगळी मासे कापणारी बसतात. हे बघ, मस्तपैकी तुकडा काढ. <laughs> काय ना, या साईडला सगळी मासे कापणारी बसतात. आणि माझ्या धंद्यात यांचो खूप मोठो वाटो हा, कारण ही मोरीची तांबडी माका ती देतात. ही सुरुवात करणं कापतात. बघा, कधी कोणाक मासे कापून घेवचे असतील तर हिच्याकडे यावा आणि माझं नाव सांगा. नको. काकी काय कापतं? तारले काप. बघा, हे मोठं मासू. शेंगाळी नाही, मोठी मोठी शेंगाळी. जरी 10 वाजेपर्यंत सकाळी येईल तरी इकडे सगळी लोक मासे कापत असतात, मासे विकूक पण बसलेली असतात. हे बघा, उन्हातच बसतात. या साईडला हे सगळे मासे कापतात. सगळ्यांनी बांगडे कापले नाही. तू काय कापलं?
असला तर आता काय
मासे कापता ती बघ, ह्यो मोठी सुरमई कापता. हे बघ, ह्यो गिळत नाही गे. ही बघ, ही मोठी सुरमई कापता. काकी किती किलोची आहे ती? 10 किलोची असतात ना?
10 किलोचा सुरमई आहे.
10 किलोची ना? जाताय तिकडे 10 किलोचेच कापताना दिसते.
10 किलोचा
काकी 10 किलोची सुरमई, इसवण सुरमई.
सुरमई.
हा, कसली बारीक कापा काढल्या ना बाई बा. या साईडला सगळे मासेच कापतो. गावाला भेटलो हा सिद्धेश शेलटकर आणि त्यांनी काय घेतलं आणि काय घेतलं? बांगडे घेतलं ना बघा. ती कापता, चल पटापट. मोठे मावशीचा हात उचलला ना, आज भूक लागली आहे तिका.
मावशीचा हात उचलत नाही हो. मावशी खातच नाही तर हात
हा, होय घे, होय बघ माझ्याकडे खाणं नाही तू.
एक भज खाणार फक्त 15 रुपयातल्या ह्याच्यातला.
मग चले पुढे बघतोय. हा चल, आता घरात तापले ते मासे. मग तकडे जाता मार्केटात. कधी पण इलाज तर हिच्याकडे मार्केटात मासे गावतले होय. फक्त 10 वाजा सर उन्हात तापाक बसता फुकट. आणि मग मार्केट जिथे आपण व्हिडिओ चालू केला तिकडे ती बसता. तर काय घ्यायचं असं तर हिच्याकडे नक्की येऊन घ्या दिवसभरात कधी पण, बरोबर?
संध्याकाळी ना.
संध्याकाळी नाही, मग दुपारच्या तुका दुपारच्याच खातात, बरोबर ना? मग भेटलो बाबू गोलतकर, LIC agent.
कोलमी घेता.
आणि कोलमी घेता. म्हणजे नाही, एवढीशीच कोलमी घेतास तुम्ही LIC वाले.
हो, आज
हे का काय ह्या नाही पॉलिसी?
काय?
ए ह्याच्यावर काय नाही बघा काहीतरी ह्याच्यावर, म्हणजे जिंदगी के बाद भी.
देऊया काहीतरी, काहीतरी सूट पण आपण द्यावा. जिंदगी के बाद जिंदगी के
चल, कशी होती ती कोलंबी?
कोलंबी छान होती, एकदम मस्त, फर्स्ट क्लास.
पहिलेच यांची भवानी गेल्यान ओपनिंग, बरोबर.
होय.
आणि बांगडे आहेत, हे कुर्ले आहेत. आज ना माशाचा मार्केट दाखवायचं ठरवलंय, फक्त मार्केटात दाखवायचा असा. कसले मासे आणलं? हे बघ, सर घे ना, काय घे? आणि बांगडे. बाकी काय नाही. आता चिलं काय तू घे, आता चिलं, आता येईल. बघा काकीकडे सरंगे आहेत, बांगडे आहेत. तर काकी दिवसभर असता इकडे लिलावात, कधी पण येवा काकीकडे मासे गावतात, बरोबर. संध्याकाळची नाही की दुपारची तर असतंच, मग खाली असतं ना, हो, म्हणजे लिलावाकडे, पण दिवसभर असतंच. दिवसभर इलाज तर मोठे मासे कसले बांगडे, पापलेट, सुरमई काय हव्या त्या गावतात त्यांच्याकडे, बरोबर. चल बाकी आपले एक नवीन सबस्क्रायबर भेटले, नाव कसं तुमचा?
उमेश मयेकर.
उमेश मयेकर. आणि हे दादा पण इकडेच असतात कायम मच्छी विकू. त्यांच्याकडे आता कोलंबी आहेत, बांगडे आहेत. चला मग, thank you. मालवणाक जाऊन येलं, भरपूर मच्छी होती मच्छी मार्केटात पण. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं तुमका नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला.